ओबीसी आंदोलक नेते लक्ष्मण हाके यांच्या पत्रकार परिषदेवेळी पंढरपुरात मोठा गोंधळ झाला असून मराठा आणि धनगर समाज कार्यकर्ते एकमेकांसमोर आल्यानं हमरीतुमरीचा प्रसंग उभा राहिला. पोलिसांची मध्यस्थी देखील यावेळी कुचकामी ठरल्याचं दिसलंय. ओबीसी आंदोलक नेते लक्ष्मण हाके यांनी पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृहात पत्रकार परिषद आयोजित केली होती. लक्ष्मण हाके पत्रकारांशी संवाद साधून बाहेर पडत असतानाच मराठा नेते शासकीय विश्रामगृह इथं आले. त्यांची देखील तिथं पत्रकार परिषद होती. मराठे यांना पाहून मराठा कार्यकर्त्यांनी घोषणा देण्यास सुरुवात केली. यावरून दोन्ही गट बाचाबाची सुरू झाली. हा वाद वाढत गेला. पोलिसांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोन्ही बाजूंनी शिवीगाळ सुरू झाली. पोलिसांनी दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना वेगळं केलं. दरम्यान धनगर समाजाचे कार्यकर्ते माऊली हळवणकर यांनी मराठा समाज कार्यकर्त्यांना आवाहन देत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. त्यामुळे पोलिसांनी मराठा कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला नेलं. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांनी घटनेचा आढावा घेतला. आता शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
त्या समाजाचं संरक्षण करतोय
तुम्हाला काय अडचण आहे?
संविधान संविधानाच्याच
आम्ही,
तुम्हाला काय अडचण आहे?
भाषेत बोलायचं.
हा, संविधानाच्या भाषेत बोलतोय आम्ही.
संविधानाच्याच भाषेत बोलतोय आम्ही.
तुम्हाला अडचण काय आहे?
एवढा वेळ चालू अधिकारी बोललो
नाही नाही, त्यांना अडचण
ए, थांब रे जरा.
का
काय आहे? महाराजांबद्दल घोषणा द्यायला, मराठा समाजाला घोषणा द्यायला बोलतो तुम्ही अड- अडवताय आम्हाला. तुमचा अधिकार काय आहे आम्हाला अडवता? तुम्ही पोलीस
कोणी अडवलंय?
ए, थांब रे.
प्रशासनाला एकत्र एका दोन करून का सांगताय तुम्ही? सांगा आम्हाला.
थांब रे.
हा, सांगा ना आम्हाला, तुम्हाला अडचण काय आहे?
तुम्हाला अडचण असेल सांगा ना, तुमची तुमची तुम्ही घ्या ना, आम्ही तुम्हाला कुठं अडवलंय?
तुमच्या प्रेसच्या वेळी आम्ही आलो का?
तुम्ही नाव घेऊन आम्ही कोण तुमच्या विरोधात घोषणा दिल्या का? तुम्ही सांगा आम्हाला पहिल्यांदा. तुम्ही महाराजाबद्दल आम्ही जरांगे पाटलाबद्दल घोषणा दिल्या ते.
महाराजाबद्दल एवढा राग कसं काय तुम्हाला? ए, जावा ना तुम्ही, बाद झालं. ए, बाद झालं, बाद झालं.
अगं, अडचण काय आहे माणसाला? पण काय अडचण काय आहे माणसाला?
ए, जा ना तुम्ही, जा की, जा, जा तू.
याच्यावर घोषणा दिली ना आम्ही.
अरे कशाला विनाकारण कोणाचं मोठं करताय तुम्ही?
तुझी काय लायकी रे?
अरे तुझी काय लायकी?
ए,
तुझी काय आहे?
तुझी काय लायकी आहे?
ए चल चाल, तुझी काय
तुझी काय लायकी आहे?
ए, तुला कळतंय का?
तुझी काय लायकी आहे? तुझी तुझी काय आहे?
तुझी काय लायकी आहे? तुझी काय आहे?
सांग ना.
तुझी सांग ना काय आहे ती.
अरे तुझी काय आहे? दलाल आहे तू, दलाल.
तुझी काय आहे सांग.
ओ हाके
मोठा दलाल आहे तू, दलाल
तू कोण आहेस?
हाके, ओ
सांगायला लागला.
काय आम्ही तुमच्या प्रश्न आल्यावर येऊन घोषणा दिल्या तर कुठली?
झालं, सोडून द्या तुम्ही. तुम्ही आम्ही आमची पण प्रेस होती, आमची पण प्रेस होती.
मग आत्ताच कसा आला इथं?
घोषणा घोषणाची अडचण आहे तुम्हाला.
तुला कोण म्हणलं घोषणांची अडचण आहे?
बस, मी आवाज बोलतो, अर्ध बोलू नको तू, अर्ध बोलू नको.
काय घोषणा कशासाठी दिल्या?
घोषणा देणारच ना आमची घोषणा
प्रेस चालू होती इथं.
महाराजाबद्दल दिलेत ना घोषणा.
झाला, आम्ही तरी केलं.
द्या
महाराज, घोषणाची अडचण आहे तुला?
घोषणा कोणा नाव दिलं नाही, जरांगे पाटलाच्या महाराजांना नाव दिलेत घोषणा.
घोषणाची अडचण आहे काय? घोषणाची
द्या की अजून द्या, अजून
एवढा
अडचण आहे?
द्या, अजून द्या.
राग कस काय तुम्हाला?
अरे एवढा काय मराठ्यांचा, एवढा कशा मराठ्यांचा राग आहे तुम्हाला?
एवढा कस काय राग येतोय तुम्हाला? महाराजाबद्दल एवढा राग कस काय?
तुम्हाला कशाबद्दल राग आहे आमचा?
एवढा मराठ्यांचा राग कोणाला?
ओबीसीचा राग, एवढा ओबीसीचा राग,
नाही नाही, ओबीसी राग
आम्हाला ओबीसीचा रागच
एवढा
नाही आम्हाला.
नाही.
ओबीसीचा राग,
ओबीसी आमचे मित्र आहेत, मित्र
मराठा समाजाने जातीवाद कधी केला नाही.
एवढा ओबीसी. आमच्याकडे माणसं नाहीत, आमच्याकडे माणसं नाहीत, तुमच्याकडे
मित्र आहेत आमचे ओबीसी.
अरे बाबा, आहे ना तुझ्याकडे माणसं, आण ना.
माणसं आहेत होय? हा
तुला किती माणसं आहे, ती कोण आहे ते माहित आहे ना आम्हाला.
काय आमच्याकडे माणसं नाहीत काय?
आणखी मग
का आम्ही अल्पसंख्याक वाटलो काय?
आणखी मग माणसं
का मग येतील ना. तू घेऊन आला मग शाळा आला काय नाही?
घेऊन आला माहिती का तुला? बघून आलोय घेऊन तुला काय बघून घेऊन आलोय का?
चल चल रे चल.
अरे हा, तुझी प्रेस, तुझी प्रेस सांगायला तू इथं सांगतो तुझी प्रेस.
ए काय बघतो, चल. तुला आला सांगाय.
ए, अशोक, ए, चल.
हे तुला
तुम्ही त्यांना पण सांगा ना, इकडे काय आम्हाला दाबताय?
मला हात लावून दे की सांगतो काय.
करा काय इथं काय कुणाची मालमत्ता आहे का? साहेब नाही हो.
तुमची मालमत्ता काय? अरे तुमच्या नावावर दिलाय काय?
तुमच्या नाव आहे का माल?
अरे तुमच्या दिलाय काय?
आहे इथं.
तुमच्या दिलाय काय?
सरकारच्या नाव आहे ना उतरत.
त्याला चर्चेत यायचं काय तर करून कशाला येणार लागलाय?
अरे मी इथं आलो काय, तुम्ही आला तिकडून.
अ, तुझ्या नावावर आहे का सातबारा? तुझ्या नावावर आहे?
अरे तुझ्या बापाच्या नावावर आहे काय? तुझ्या नावावर आहे काय?
अरे जनतेच्या नावावर नाही, सार्वजनिक अधिकार आहे इथे.
अरे मग सा- मग आमचा नाही काय हक्क?
चल निघ निघ निघ, चल निघ निघ निघ,
तू नीट चल. काय तुझ्या बापाची जागीर आहे काय?
तू निघ चल.
तुझ्या बापाची जागीर आहे रे?
तुझ्या ए तुझ्या बापाची का मग?
अरे तुझ्या बापाची आहे का?
तुझ्या बापाची का सांग मला, तुझ्या बापाची का जागीरदारी?
लागलाय बोलाय.
सार्वजनिक मालमत्ता ही.
जिथं जाईल तिथं त्याला चर्चेत यायचं.
तुम्हाला एक शब्द बोलतो, तुम्ही पोलिसाला फोन
कशासाठी माऊली म्हणजे कशासाठी पण काय तुमचं कोण येणार नाही का?
कोण बोलला त्याला काय केलं?
कोण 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 बोला म्हणजे कशासाठी शिव्या देतो काय तू?
दिल्या. घोषणा का दिल्या?
हा?
घोषणा का दिल्या तू?
तू घोषणा का देतो?
घोषणा का दिल्या?
तुझ्या तुझ्या काय?
का घोषणा दिल्या?
ए!
ए?
थांबा.
कुणाकडे करतोय तू?
एक तर जास्त ए, शेटपुटे. कशाला? त्या गांधी कमाल तर ये इथं चल. नाही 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 का? त्याने इथं येऊ दे. तुझं कोण येणार नाही का रे? मादरचोद! एवढं काय मोगलाय लागली काय? नाही नाही मोगलाय लागली का त्याची? थांबा, अहो, सर, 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 थांबा. थांबा द्या. मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायचं नाही का आम्ही? नाही नाही, आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का?
आम्ही फिरायचं नाही का कुठं?
ओबीसी एकजुटीचा! ओबीसी जगायचं नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्यांनी जगायचं नाही? अरे तू सर मला सोडा.
इथं आलोय, तीन माणसं आम्ही होतो आणि घोषणा दिल्या तिथे येऊन.
असं नाही, इथे येऊन घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हाला आमचं बी धंदा ते जायचं रोज. नाही नाही कोण होतं कोण कोण होतं ते मला दाखवा. तुझं कोण बी येऊ दे आता इथलं मारा, आमचं रोज धंदा ते यायचं. मोगलाय लागली काय का? आम्ही पाकिस्तानात राहतोय रे.
रेस्ट हाऊसला येऊन तुझ्या कार्यक्रमात जागे तुला गाडीत दम आहे तर तिथं कर आंदोलन.
अरे तुझी प्रेस घे ना वेगळी.
हे की तुला काय बोलायचं आहे ते?
विश्रामगृह.
नाही नाही त्याला कोण आहे कोण आहे
अरे थांब, एक इकडे
अहो हे पण
त्याचं नाव काय?
घेऊन जा.
व्हिडिओ सरांच्याच फोनमध्ये.
कोण कोण तो तिकडचा बेबळ्या बिबळ्याकडचा तिकडचा
विश्रामगृह.
कुठला आहे ते? कुठला का असं ना तिथनं येऊन तुझ्या तुझ्या तालुक्यात जागे तुझ्या गांडीत दम आहे तर.
अरे भांडणं लागले तिथं.
याचा काय संबंध आहे?
ये सांगतो.
पंढरपूर तुझ्या बापाची जागीर आहे का?
पंढरपूरला उद्या का तुझ्या बाची जाहीर आहे का पंढरपूर? गुप्त वार्ता विभागाची पोलीस काय करते तिथं? तुमचं काम नाही का? असले हरामखोर कुठे येते ती काय नाही बघायचं.
सांग ना ते, सांग ना बघ.
नाही नाही मग मोगला लागली काय? कोणी बी यायचं काय बी करायचं. नाही नाही गुन्हा नाही. याला आमचा बी हिसका दाखवतो की ओबीसी काय आहे ती. तू धनगराय नादा लागला रे.
हो बाई, अंगावर हो मावला.
स्टार्टिंग आलो होतो.
ते तर अंगावर चालता पूर्ण. हो इकडे गेला. हो, हो, हो.
कोण आहे?
आणि त्याला त्यांनी नेऊन सोडलं तिकडं, म्हणजे जास्त हे झालं.
फॉर्च्युनर गाडीचा नंबर
फॉर्च्युनरचा नंबर आहे.
अरे असं जगून द्यायचं नाही ते की मग उद्या राहू द्यायचं नाही ते कुठं महाराष्ट्रात. त्याला साहेब बाहेर काढा भाऊ, त्याचं काय म्हणणं आहे एकदा समोर समोर होऊन जाऊ द्या, होऊन जाऊ द्या बाबा.
नाही त्यानं माग माग पण बोललाय तो.
नाही नाही बाकीचे नाही, होऊन जाऊ द्या, त्याला बाहेर काढा. तुम्ही बाजूला व्हा नुसतं, बघतो आमच्या मग त्यात किती दम आहे ते बघू. थोडीच बाजूला व्हा, आम्ही बघतो त्या संघ.
सुरुवात कुणी केली इथे येऊन?
त्याला वाटलं का माणसं नाही ते. त्याला साहेब बाहेर काढा, तिथनं बाहेर काढा त्याला. नाही नाही काढा त्याला बाहेर, त्याला बाहेर काढू द्या.
ह्यो ह्यो काय बोलला?
हा,
लक्ष्मण हाकेला चपला मारणाऱ्याला एक लाखाचं बक्षीस न देऊ.
कार्यक्रम संपला.
हा हा नाही नाही तुला
ह्योच गावाला
हा,
तुला बाहेर येऊन चपले हान, तुला बघू तुझ्या गाडीत दम. तो बाहेर येऊन चप्पल हान, तुझ्या गाडीत दम बघतो.
आम्ही आम्ही बक्षीस देतो म्हणून.
नाही नाही पण तुम्ही बाजूला व्हा, आम्ही त्याचं बघतो. तुम्ही व्हा बाजूला आता बघूच.
चला आता गर्दी कमी करा.
नाही गर्दी बिर्दी कमी होत नाही. तुमच्या गुप्त वार्ता विभागाचं काम नाही का? असे कोण येणार आहे तिथं?
काल
झेड दर्जाचा माणूस आलाय. तुमच्या पोलिसाचं काम नाही शहरच्या? यातली नालायक माणसं इथं आत घुसून उद्या काय झालं असतं तर? तरी म्हणलं पंढरपुरातलं एवढा कोण धाडस करणार नाही हो, हे बाहेर नाही घाली आले.
बाहेर जायचे गली.
त्याला एवढं कसं कळलं की मी इथं सकाळी इथं येणार आहे?
सगळं माहिती घेतली असेल ना.
नाही ना, आम्ही इतर नेता आल्यावर आम्ही कधी येतो का असं गोंधळ घालाय?
आम्ही दिली का घोषणा कुठं येऊन? त्यांचं नेतं फिरत नाही का?
आमच्या कोणत्या माणसाने दिले का पंढरपुरात कधी? मग हे बरोबर नाही ना. नदी हल्लाच करायला ती हो.
पाच सहा जण होती फॉर्च्युनर गाडी.
आम्हाला येत नाही काय आमचा ह्याच्यात गेलं. नाही नाही त्यांना द्या ना. ए, तुझे कशाला? त्या गाडीत जमायचं ये इथं चल. नाही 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 का त्याला इथं येऊन रे, तुझं कोण येणार नाही का रे? मादरचोद, एवढं काय मोगलाय लागली काय? नाही नाही मोगलाय लागली का त्याची? थांबा, सर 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 थांबा थांबा द्या.
आडवाच काय संबंध नाही ना, काय थांबा
मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायचं नाही का आम्ही? नाही नाही आमच्या नेत्याने जगायचं नाही का?
आम्ही फिरायचं नाही का कुठं?
ओबीसी एकजुटीचा,
आमच्या नेत्याने जगायचं नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्याने जगायचं नाही? अरे तू सर थांबा सोडा, असं नाही.
इथं आलोय, तीन माणसं आम्ही होतो फक्त आणि घोषणा दिल्या तिथे येऊन.
इथे येऊन घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हाला आमचा बी धंदा तेच आहे रोज.
बाकी घालवले त्यांनी.
नाही नाही कोण होतं कोण कोण होतं ते मला दाखवा. तुझा कोण बी येऊ दे आता इथलं माझा आमचा रोज धंदा ते आहे. मोगलाय लागली काय का आम्ही पाकिस्तानात राहतो रे? रेस्ट हाऊसला येऊन तू कार्यक्रमात जागी तुला गांधीत दम आहे तर तिथं कर आंदोलन.
आणि तुझी प्रेस घे ना वेगळी.
हे घे, तुला काय बोलायचं आहे ते?
शांत या या
नाही नाही त्याला कोण आहे कोण आहे त्याचं नाव काय?
अहो इथनं
व्हिडिओ सरांच्याच फोन मध्ये कोण कोण
तो तिकडचा बेबळ्या बिबळ्याकडचा तिकडचा
कुठला आहे ते? कुठला का असं ना तिथनं येऊन तुझ्या तुझ्या तालुक्यात जागे तुझ्या गांधीत दम आहे तर
हा ह्यांना असू द्या.
त्याचा काय संबंध आहे त्याला?
पंढरपूर तुझ्या बापाची जागीर आहे का?
पंढरपूरला उद्या काय तुझ्या बाची जाहीर आहे का पंढरपूर? गुप्त वार्ता विभागाची पोलीस काय करते तिथं? तुमचं काम नाही का? असले हरामखोर कुठे येते ती काय नाही बघायचं.
काय काढ ना ते, सांग ना मग.
इथं आहे बघा व्हिडिओ. पहिले कोण कोण होतं त्यांचा
नाही नाही मग मोगला लागली काय?
जाऊ त्याच्यावर गुन्हा दाखल करून गुन्हा दाखल करा हो सर.
कुणी बी यायचं काय बी करायचं. नाही ना गुन्हा नाही. ह्याला आमचा बी हिसका दाखवतो की ऑफिस काय आहे ती. तो धनगर आहे नादा लागला रे.
हे जरा जास्त करत होते अंगावर आलं पोलिसांना मारून.
हो बाई, अंगावर हो माऊली.
दुसऱ्याला लय मस्त
नाही स्टार्टिंगला
ते तर अंगावर झालता पूर्ण.
पाणी आहे माऊली. पाणी
नाही नाही, असू द्या, त्या हरामखोराला बाहेर घ्या. काय व्हायचं होऊ द्या. आमचं समोरासमोर त्याच्या गादीत दम असाल तर
पाणी आहे का बघायला गेलं तुम्ही?
आम्ही बोललो नाही, ती नाही बोललो.
आमच्या आम्ही बी दाखवतो.
पाणी प्यायला
आम्ही पण मारू द्या, नाही ती मारू द्या, काय गुन्हा दाखल व्हायचं होऊ द्या.
त्या गोष्टीचा काय संबंध
त्यांना बोलला नाही, आम्ही बोललो मला.
ही चेष्टा नाही केली, पाणी बाटली बघायला गेलो, पाणी बघायला गेलो.
नाही नाही, वाद बीत नाही. त्या इतका त्याच्या गाडीत दम आहे तर जागी तिथं अडव. मग आम्ही पण उद्या अडवणार आहे परत. तुम्ही आम्हाला बोलणार नाही.
माऊली, अहो,
नाही, जमणार नाही. त्याला बाहेर घ्या, त्याला बाहेर घेऊन गाडीत घेऊन जावा. ते हल्ला करायला होता. आमची तक्रार आहे.
हा
आमच्या नेत्या जीविताला धोका निर्माण झाला याच्यामुळे. कामापुरता नाही, आमच्या नेत्यांनी जीविताला ह्याच्यापासून धोका निर्माण झालाय.
हा, बरोबर आहे.
मगाश कोण म्हणलं का इथनं घालवा ती? तुम्ही तर म्हणला का?
हा, नाही नाही, का पण तो
आता तुम्ही म्हणताय घालवा.
मग माणसं त्यांना घालावं होतं ना.
हा त्याला ते इकडे ए बाहेर ये, तू बाहेर ये बाहेर. नाही नाही, येऊ द्या आता, भिडू द्या भिडलं तर.
अहो काय दहा वेळा हल्ला झालाय, दहा वेळा दहा वेळा
तुम्ही शांत बसा आता.
हा, बाहेर ये रे, बाहेर ये मुलग्या.
तुम्ही आधी बोलले का त्यावेळेस ती गोष्ट त्यावेळेस बोलले का तुम्ही शांत बसा? आता आम्ही बोलायला लागलो, तुम्ही म्हणता की शांत बसा.
नाही नाही, असं त्यांचं म्हणायचं काम असतंय. तू तू बोल नको का, त्यांचं म्हणायचं काम असतंय शांत बसा.
त्यावेळेस म्हणले ना.
इथं काय नाही ते
हॅलो हॅलो
अहो मोगलाय लागली काय असं नाही.
हॅलो,
कुठनं पेंबळ्यावरून आले तेव्हा इथं पंढरपुरात तिकडून आले.
हा.
ए, तुझे कशाला? त्या गाडीत जमायचं, ये इथं चल. नाही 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 का त्याला इथं येऊन दे. तुझं कोण येणार नाही का रे? माझं एवढं काय मोगलाय लागली काय? नाही नाही, मोगलाय लागली का त्याची? थांबा, अहो, सर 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 थांबा थांबा द्या.
आडवाच काय संबंध नाही ना, काय काय भावना.
मोगलाय लागली का आम्हाला? मग जगायचं नाही का आम्ही? नाही नाही, आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का?
आम्ही फिरायचं नाही काय कुठं?
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
आमच्या नेत्यांनी जगायचं नाही का? अरे मोगलाय लागली का आमच्या नेत्यांनी जगायचं नाही? अरे तू सर थांबा सोडा, असं नाही.
इथं आलोय, तीन माणसं आम्ही होतो फक्त आणि घोषणा दिल्या तिथे येऊन.
इथे येऊन घोषणा देतो म्हणजे तुझं कोण येणार नाही का रे? आम्हाला आमचा बी धंदा तेच आहे रोज.
बाकी घालवले
नाही नाही, कोण होतं कोण कोण होतं ते मला दाखवा. तुझा कोण बी येऊ दे आता इथलं माझा आमचा रोज धंदा ते आहे इथं. मोगलाय लागली काय का आम्ही पाकिस्तानात राहतो रे?
रेस्ट हाऊसला येऊन तू कार्यक्रमात जागी तुला गांधीत दम आहे तर तिथं कर आंदोलन.
आणि तुझी प्रेस घे ना वेगळी.
हे घे, तुला काय बोलायचं आहे ते? नाही नाही, त्याला कोण आहे कोण आहे त्याचं नाव काय?
अहो इथनं आहेत. तो तिकडचा बेबळ्या बिबळ्याकडचा तिकडचा
कुठला आहे ते? कुठला का असं ना तिथनं येऊन तुझ्या तुझ्या तालुक्यात जागे तुझ्या गांधीत दम आहे तर.
त्याचा काय संबंध आहे त्याला?
पंढरपूर तुझ्या बापाची जागीर आहे का?
पंढरपूरला उद्या काय तुझ्या बाची जाहीर आहे का पंढरपूर? गुप्त वार्ता विभागाची पोलीस काय करते तिथं? तुमचं काम नाही का? असले हरामखोर कुठे येते ती काय नाही बघायचं.
ऐक ना. काढ ना ते, सांग ना मग.
नाही नाही, मग मोगला लागली काय? कुणी बी यायचं, काय बी करायचं. नाही ना, गुन्हा नाही. ह्याला आमचा बी हिसका दाखवतो की ऑफिस काय आहे ती. तो धनगर आहे नादा लागला बाय.
हे जरा जास्त करत होते, अंगावर आलं पोलिसांना.
हो बाई, अंगावर हो माऊली.
दुसऱ्या लय मस्त होता.
नाही, स्टार्टिंग वाले होते.
त्यावेळी ते तर अंगावर चालतात पूर्ण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.